नमस्कार. आज माझ्यासोबत मधुरा कुंभार मॅडम आहेत, ज्या कोल्हापूरहून आलेत. मूळच्या त्या रत्नागिरीच्या आहेत. स्वतः एक प्रोफेसर आहेत, बायोलॉजी शिकवतात. आज आनंदकुंजमध्ये ते तिसऱ्यांदा उपचार घेऊन जातात. तर त्यांच्या तोंडूनच जाणूयात की बाबा का त्या आनंदकुंजकडे आल्या आणि त्यांना काय एक्सपिरियन्स राहिला.
नमस्ते, मी मधुरा कुंभार. मी आनंदकुंजमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये आलेले. डिसेंबरमध्ये ज्या वेळेला मी आले तर त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला आणि पायाला मुंग्या येत होत्या, म्हणून एक छोटा आम्ही टेस्ट वगैरे केलेली, तर त्याच्यामध्ये असं आलं की मला मल्टिपल स्क्लेरोसिस नावाचा आजार आहे. डॉक्टरांकडे टेस्ट वगैरे झाल्यानंतर असं लक्षात आलं की मला खूप सारे इश्यूज फ्युचरमध्ये येणार होते, की जसं की मला सी एस एम घ्यावं लागणार होतं किंवा मग मेमरी लॉसचा प्रॉब्लेम होणार होता, माझ्या विजनवरती सुद्धा प्रॉब्लेम होणार होता.
येणार होत. होतो.
खूप सारे असे काही इश्यूज होते. सगळेच घरचे घाबरले होते, पण मला एक विश्वास होता की एक असे डॉक्टर आहेत की जिथे मी गेल्यावरती पूर्ण शंभर टक्के बरे होईल. मग लगेचच दुसऱ्या दिवशी मी बॅग घेतली आणि आनंदकुंजमध्ये आले. दहा दिवस मी इथे आले होते.
त्यावेळेला किती उपवास केला होता?
हां, आठ दिवस मी उपवास केला होता.
आठ दिवस उपवास केला. त्यानंतर काय राहिलं, स्थिती कशी झाली?
आठ दिवसाचा ज्यावेळेला माझा उपवास चालू झाला की कंटिन्युअस माझ्या डाव्या हातामध्ये आणि पायामध्ये मुंग्या असायच्या, पण एक तीन ते चार दिवसामध्येच की हातामधल्या पूर्ण मुंग्या गेल्या किंवा जो हातापायामध्ये नमनेस होता तो सुद्धा पूर्णतः बरा झाला. हा मला एक एक्सपिरियन्स आला होता.
म्हणजे हा तो shivambu उपवासाचा रिझल्ट होता.
येस येस येस, अगदी अगदी.
म्हणजे कंटिन्युअसली तुम्ही shivambu आणि पाण्यावरती आठ दिवस राहिला आणि त्याच्याने तुम्हाला असं म्हणायचं की त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या त्या रिझल्ट मिळत गेला.
पाणी shivambu, हो, अगदी अगदी अगदी.
ओके, मग त्यानंतर पुन्हा येणं कसं झालं?
पुन्हा येणं म्हणजे इथे ज्या वेळेला मी आले त्यावेळेला डोक्यामध्ये एक होतं की बाबा शरीराला हा आजार झालेला आहे आणि यायचं, बरं व्हायचं आणि जायचं.
<laughs>
पण इथे ज्या वेळेला मी आले त्यावेळेला शरीराच्या पलीकडे मला काही गोष्टी कळाल्या की जसं की मला संपूर्ण स्वास्थ्य काय असतं हे इथे आल्यावरती मला कळालं. शरीरशुद्धी तर झालीच, पण त्याच्यासोबतच माझी मनाची शुद्धीसुद्धा झाली. जसं की ह्याचं नाव आहे ANANDKUNJ, तसं अगदी माझं जे मन आहे ते आनंदमय होऊन गेलं इथे आल्यावरती.
येस, होऊन गेला.
त्यामुळे मी परत परत इथे येत असते.
येस.
आणि म्हणजे जे कोणी माझा व्हिडिओ बघ बघत असतील तर त्यांना सुद्धा मी विनंती करते की तुम्ही सुद्धा एकदा अवश्य भेट द्या. ही माझी खरंच कळकळीची विनंती आहे सगळ्यांनाच.
<laughs> येस, तर त्यांच्या भावना व्यक्त होत आहेत त्या. मला असं विचारायला आवडेल की बऱ्याचशा महिलांना shivambu म्हटलं की लगेच ते थोडंसं नाक मोडतात, त्यांच्याविषयी त्यांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे.
नाही, कसं आहे की इथे आल्यावरती सर नेहमी सांगतात की लहानपणापासून आपल्या मनामध्ये ज्या चुकीच्या मान्यता आहेत त्या आपल्याला मोडायच्या आहेत. मग मी सगळ्यांना हेच सांगेन की शिवांबूकडे तुम्ही वाईट आहे किंवा ते वेस्ट आहे असं म्हणून बघू नका.
येस
shivambu काही नाही आहे, तर आपल्या रक्तामध्ये जे काही एक्सेस घटक आहेत ते शिवांबूमध्ये आहेत. त्यामुळे shivambu वेस्ट नसून shivambu बेस्ट आहे. तर तुम्ही सगळ्यांनी घेत जा.
येस. म्हणजे आता दहा दिवस तुम्ही इथे राहिलात, आता पुन्हा उपवास केला?
हं. पुन्हा हो हो मी चार दिवस उपवास केला होता.
हा. आता आता वजन किती आहे?
वजन ज्या वेळेला मी पहिल्यांदा आलेले त्यावेळेला माझं वजन एकाहत्तर किलो होतं, पण आज माझं वजन एकसष्ट किलो आहे.
हो, Very good.
जवळजवळ दहा किलो माझं वजन कमी झालं आहे.
वजन कमी झालंय.
हो.
आणि मनाची ऊर्जा कशी आहे?
येस, खूपच आहे, खूपच. म्हणजे नेहमी कोणीही मला विचारलं की मला असं सारखं येतं की मैं जबरदस्त हूँ, सर म्हणतात तसं.
जबरदस्त. Yes yes. तर आनंदकुंजमध्ये दहा दिवस राहिलात, पुन्हा पाच दिवस आलात, आता पुन्हा दहा दिवस आलात. इतर काही रुग्ण सुद्धा तुम्ही बघितले असतील, हं, त्याच्यामध्ये झालेल्या सुधारणा तुम्ही बघत असाल, काय वाटतं या सगळ्या उपचार पद्धतीबद्दल?
बरोबर. बरोबर. नाही, जसं सरां सर खूपदा आपल्याला सत्संग ऐकायला आपल्याला इथे ऐकायला मिळतो, तर सत्संगामध्ये ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत किंवा जे रिलॅक्सेशनचे टेक्निक आहेत ते तुम्ही सगळ्यांनी फॉलो करत जा, कारण की त्याचा actually it help me a lot की तुम्हालाही त्याचा खूप फायदा होईल. आपण फक्त अरे माझे गुडघे दुखत आहेत, अरे माझे हात दुखत आहेत, आपण एवढंच बघत बसतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन इथे तुम्हाला संपूर्ण स्वास्थ्याविषयी शिकायला मिळणार आहे.
येस. म्हणजे शरीराची शुद्धी झाली आहे, मनाची शुद्धी झाली आहे.
शुद्धी झाली, मनाची शुद्धी झाली.
मला शेवटी तुम्हाला एक विचारावं वाटेल की तुम्ही एक प्रोफेसर आहात,
हं.
टीचर हा आजकाल समाजाचा एक खूप मोठा दुवा असतो, मध्ये गाभा असतो तो, तर तुम्ही मुलांना शिवांबूविषयी सांगता का?
बरोबर. हो हो, नक्की नक्कीच. मी माझ्याकडे जेवढे स्टुडंट आहेत त्या सगळ्या स्टुडंटना आणि इवन त्यांचे जे पेरेंट्स आहेत त्यांनासुद्धा मी शिवांबूबद्दल सगळी माहिती देत असते.
देत असते.
इवन इथे जे काही रिलॅक्सेशनचे टेक्निक होता, सत्संगामध्ये जे काही मला थोडंफार असेल नॉलेज मिळतं ते सगळं मी माझ्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करत असते.
Very very good, very good. आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये तो फरक जाणवत असेल तुमच्या?
खूप फरक हो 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 जाणवत असतो. आणि सारे माझे नीटचे स्टुडंट आहेत, त्यामुळे मग त्यांचं असं असतं की नाही मी तर एम बी बी एस करणार, हे करणार, हे करणार.
येस.
पण मी सगळ्यांना रिकमेंड करत असते की जर तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये जायचं असेल तर go for naturopathy.
naturopathy. <laughs> अच्छा अच्छा अच्छा. Very good, very good. खूप छान. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नेहमी श्वास संपन्नता तुमच्यामध्ये लागू दे आणि उत्तरोत्तर अशीच प्रगती होऊ दे ही शुभकामना करूयात.
Thank you.
<laughs> Yes.
इथे आल्याबद्दल मला खूप खूप छान वाटते. आणि आपले शशी सर आहेत, सारंग सर आहेत किंवा आपले आपले नितीन सर आहेत आणि आनंदगुंजचा पूर्ण परिवार, यांना सगळ्यांना मी माझ्याकडून मनापासून धन्यवाद देते. Thank you.
खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.